ग्रामीण भागातील ऊटी गावचे सुपुत्र पुरस्काराने सन्मानित फार्मसिस्ट प्रशांत गावंडे यांना फार्मसी काउन्सिलचा अवॉर्ड ऑफ एक्सलन्स. जागतिक फार्मसिस्ट दिवसाचे औचित्य साधून महाराष्ट्र राज्य औषध व्यवसाय परिषद यांनी महाराष्ट्रामध्ये सर्वोत्कृष्ट कामगिरी करणारे फार्मसिस्ट, फार्मसी कॉलेज, असोसिएशन याची निवड दरवर्षी करण्यात येते. यावेळी पुसद येथील जय संतोषी मेडिकल अँड स्टोअर्सचे संचालक तथा विविध सामाजिक कार्यात भाग घेणारे प्रशांत निळकंठराव गावंडे यांची वैयक्तिक फार्मसिस्ट म्हणून अमरावती विभागातून प्रथम क्रमांकाची निवड करून त्यांना यावर्षीचा अवॉर्ड ऑफ एक्सलन्स देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. औषध साक्षरता ग्रामीण भागात राबवून औषधीविषयी जनजागृती करण्याचे त्यांचे मोठे काम आहे. खास करून जिल्हा परिषदेतल्या प्रत्येक शाळेत जाऊन ते औषध साक्षरता मोठ्या प्रमाणात राबवत असतात. यासोबत पर्यावरणवादी, शैक्षणिक, सामाजिक असंख्य उपक्रमाची त्यांच्या नावाची मोठी नोंद आहे. जिल्हा परिषदेची शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी ते अहोरात्र काम करतात. सातपुडा एज्युकेशन व सातपुडा इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसीच्या अध्यक्षा डॉक्टर स्वातीताई वाकेकर, महाराष्ट्र राज्य औषध व्यवसाय परिषद डीआयसी प्रमुख गणेश बंगळे, यवतमाळ जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष पंकज नानवानी, सचिव संजय बुर्ले, सातपुडा इन्स्टिट्यूट फार्मसीचे प्राचार्य doctor Shailesh Bharad, D I C award coordinator Bhushan Mali यांच्या हस्ते श्री संत गजानन महाराज नगरी शेगाव येथील सातपुडा इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी कॉलेज या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते प्रशांत गावंडे यांना पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. या अगोदर सुद्धा प्रशांत गावंडे यांना राज्याचे अन्न व औषधी प्रशासनाचे तत्कालीन सनदी अधिकारी आयुक्त महेश झगडे यांच्या हस्ते फार्मा गौरव पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. सलाम मुंबई फाउंडेशन, सेवाभावी संस्था, विविध संघटनेद्वारा प्रशांत गावंडे यांना विविध पुरस्कार मिळण्याची नोंद आहे. सर्व क्षेत्रात सामाजिक कार्यात त्यांचा मोठा सहभाग असतो. कोल्हापूर, सांगली येथील पूरग्रस्तसाठी त्यांनी सात दिवस कॅम्प लावून पूरग्रस्त भागात मोठी सेवा दिली, हे प्रामुख्याने नमूद करण्यात येते. स्व जयवंतराव गावंडे बहुउद्देशीय सेवाभावी संस्था ऊटीद्वारे ते ग्रामीण, अतिदुर्गम, शहरी भागात विविध उपक्रम करतात. पुरस्कार समारंभी विविध क्षेत्रातील मान्यवर, फार्मसी कॉलेजचे प्राचार्य, प्राध्यापक व विद्यार्थी हजर होते. या महत्त्वाच्या पुरस्कारामुळे प्रशांत गावंडे यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. समता न्यूज मराठीसाठी परिसर वार्ता, पुसद.